श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत श्रीमंत होण्यासाठी महत्त्वाच्या अशा वास्तू टिप्स. तर आपल्याला सांगत आहोत ज्याने आपण देखील श्रीमंत होऊ शकतात. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यावर श्रीमंत व्हायचे येथे सांगण्यात येत आहे, ज्याने चमत्कारी रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. तुमच्या घरी लक्ष्मी पाणी भरेल. वास्तुनियम पाळा, घराला वास्तूप्रमाणे सजवा, क्रोध करू नये, व्यसनापासून दूर राहावे, बैठकीत आनंदी कुटुंबाचे चित्र लावावे, देवघरात देवी लक्ष्मीचा दोन्ही हातातून धनवर्षा होत असलेले चित्र लावावे. आहार ग्रहण करताना मुख्य नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेकडे असावे. दिवा लावताना त्याची वात उत्तर दिशेकडे असावी. घरातील तिजोरीत तांबा, पितळ किंवा चांदीचे शिक्के पर्याप्त प्रमाणात ठेवावे. या व्यतिरिक्त हळदीची गाठ, पिवळ्या कोंड्या, तांबा किंवा चांदीचे शिक्के तिजोरीत ठेवावे. घरातील वातावरण सुगंधित असावे. उंबरठ्याची पूजा करावी. खिशात नेहमी काही शिक्के असू द्यावे. शेवटचा उपाय म्हणजे दर शनिवारी पिंपळाच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावा आणि सुगंधित उदबत्ती लावावी. पिंपळाच्या झाडाखाली लक्ष्मीचा वास असतो. जो दिवा लावेल त्याच्या पाठीमागे लक्ष्मी येते. ईश्वर, प्रकृती किंवा आकाशाकडून मागावे. ईश्वर, प्रकृती हे आपल्याला देण्यासाठी खूप काही आहे, परंतु आपल्याकडे कोणतीही वस्तू प्राप्त करण्याची मनापासून आतुरतेने इच्छा नसल्यास ती वस्तू आपल्याला मिळणे शक्य होणार नाही. आपल्या इच्छेत किंवा प्रार्थनेत शक्ती असावी. त्याची याचना करताना मनात विश्वास असावा. तसेच आपली मागणी स्पष्ट असावी. आधी एकच ध्येय ठेवून एकच इच्छा मांडा आणि पूर्ण होईपर्यंत वाट बघा. आपली इच्छा बदलत राहिली तर पूर्ण होण्याची शक्यता कमी, तसेच वाट बघण्याचा काळ अधिक होऊ शकतो. त्यामुळे अगोदर एकच इच्छा असू द्या. रात्री पैसे मोजून झोपावे. 10, 50 किंवा 100च्या नोटांची एक गड्डी तयार करावी. दररोज झोपण्यापूर्वी पैसे मोजून यथायोग्य जागेवर ठेवून झोपावे. असे किमान तुम्ही 43 दिवस करा. स्वयंपाकघर पूर्वेस, त्यातही शक्यतो आग्नेयेस असावे. सर्वसाधारण स्वयंपाकाची वेळ व सूर्योदयाची वेळ एकच असते. तेव्हा उजेड व निरोगी सूर्यप्रकाशात काम करण्याचे फायदे व्हावेत हा संकेत असावा.
त्याच्यानंतर आहे, आपल्या घराच्या प्रवेशद्वारासमोर कोणतेही झाड असू नये, हे शतश खरे आहे. त्यामुळे द्वारवैद्य हा दोष निर्माण होतो. तसेच प्रवेशद्वारावर कोणत्याही झाडाची सावली पडू नये, हेही निक्षून सांगितले आहे. सोने देणारे झाड असले तरी त्याची सावली प्रवेशद्वारावर असू नये, अशा शब्दात वृक्षा आयुर्वेदाकार याबाबत आग्रहीपणे सांगतात. घरमालकीन गरोदर असताना बांधकाम सुरू करू नये. ज्याचा विवाह होण्यास अनेक अडचणी येतात, ठरलेले विवाह मोडतात, अशांनी नवनाथ भक्तिसार 28वा अध्याय दररोज संध्याकाळी 7 नंतर वाचावा. तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. नोकरी धंद्यासाठी घरातून बाहेर पडण्यापूर्वी खालील मंत्र मनातल्या मनात 8 वेळा म्हणून मगच तुम्ही घराचा उंबरा ओलांडावा. ओम कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. नोकरीच्या मुलाखतीस जाताना थोडा गूळ रस्त्यावरील गाईस खायला द्यावा. मुले नीट वागण्यासाठी नवनाथ भक्तिसारातील 5वा अध्याय घरात दररोज वाचावा. तो तुम्ही संध्याकाळी 7 नंतर वाचावा. आपल्या घरामध्ये आपली पत्नी, मुले किंवा कोणालाही अपशब्द वापरू नयेत, कारण वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते. त्यामुळे शक्यतो तुम्ही चांगलेच बोला. घरात रोज अग्निहोत्र चालत असेल तर उत्तम, अन्यथा निदान आठवड्यातून किंवा महिन्यातून एकदा तरी करावे, ते देखील खूप चांगले आहे. वर्षातून एकदा तरी घरात उदक शांत करावी. घरात कोणत्याही प्रकारची अडगळ ठेवू नका. शक्य तेवढी लवकर त्याची योग्य पद्धतीने विल्हेवाट लावत जा. आपल्या स्वतःच्या गाडीचे पार्किंग उत्तरेस किंवा पूर्वेस तोंड करून ठेवावे. दक्षिणेला तोंड करून गाडी ठेवू नये. शिकार केलेल्या प्राण्यांचे मुखवटे किंवा जंगली ओबडधोबड लाकडाचे सिरॅमिक्स घरामध्ये ठेवू नये. बेडरूमला रंग लावताना पिस्ता किंवा गुलाबी रंगाचा वापर करावा, कारण हे रंग समाधानाचे प्रतीक मानले जातात. तुळशीत काही लोक शंकराची पिंड ठेवतात, ते चुकीचे आहे. तर काही लोक भंगलेल्या मूर्ती तुळशीत ठेवतात, तेही चुकीचे आहे. तुळशीत फक्त देवास वापरलेले पाणी विसर्जित करावे.
घरात विनाकारण कटकट वाद होत असतील तर घरामध्ये हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे. तरीही फरक न वाटल्यास 5 सवाष्णींना मानपान करावे व दूध द्यावे. असे केल्याने कटकटी कमी होतील, घरामध्ये सुखशांती नांदेल. दिवसभरात सतत जास्तीत जास्त वेळा हरिओम हरिओम म्हणत राहिल्यास बीपी कमी होतो. हरिओम म्हणताना ते ऐकण्याचा प्रयत्न करावा, जास्त फायदा होतो. त्यामुळे तुम्ही सगळे वास्तुनियम जर व्यवस्थितरित्या पार पाडले तर नक्कीच तुम्ही धनश्रीमंत होण्यास मदत होईल. श्री वेद व्याससुद्धा म्हणतात, ज्यांचे मन किंवा विचार मोठे त्यांचे भाग्यही मोठे, असा मानसशास्त्राचा प्रत्यक्ष सिद्धांत आहे. विश्वास ठेवा की आपण धनश्रीमंत आहात. आपल्या खरोखर श्रीमंत व्हायचे आहे तर आपल्याला धनाढ्य लोकांप्रमाणे विचार करावा लागेल. आपल्याला आपली जीवनशैली बदलावी लागेल. स्वतःला श्रीमंत समजावं लागेल. विश्वासात खूप ताकद असते. विचार बदला, भविष्य बदलेल. स्वतःला दरिद्री म्हणणारे आणि समजणारे नेहमी दरिद्रीच राहतात. त्यामुळे अगोदर आपले विचार बदलणं खूप गरजेचं आहे. भगवंताला धन्यवाद म्हणायला शिका. प्रत्येकजण परमेश्वराकडे काही ना काही याचना करत असतो, परंतु धन्यवाद देण्यासाठी किती लोक जातात बरं? आपल्याला आपल्या जीवनात मिळालेल्या गोष्टींसाठी ईश्वर, प्रकृती किंवा निगडीत व्यक्तीला देखील आपण मनापासून धन्यवाद म्हणायला हवं. धन्यवादाची ताकद ओळखा. प्रत्येक क्षणी धन्यवादासाठी तयार राहा, कारण आपल्याला पुढे देखील खूप काही मिळणार आहे. तर अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून तुम्ही मला नक्कीच सांगा आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.